विधिमंडळामध्ये रमी खेळणं मंत्री manikraokokate यांना चांगलंच भोवलंय. अखेर manikraokokate यांचं खातं बदलण्यात आलंय. manikraokokate यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण खातं खातं आता देण्यात आलंय, तर dattatray bharne यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विधिमंडळामध्ये रमी खेळणं manikraokokate यांना चांगल्याच भोवल्याचं बघायला मिळत आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण बघू शकतोय. सातत्यानं विरोधकांकडून याच संदर्भात मागणी केली जात होती की खरं तर राजीनामा manikraokokate यांचा घेण्यात यावा, मात्र आता त्यांचा राजीनामा न घेता खातं बदलण्यात आलेलं आहे. त्यांना आता क्रीडा आणि युवक कल्याण खातं देण्यात आलंय. दरम्यान manikraokokate यांनी केलेल्या वादग्रस्त विधानांवर एक नजर टाकूयात. हल्ली भिकारीही पण एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा दिला. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी लग्न आणि साखरपुडे करतायत. शेतातील ढेकळांचे पंचनामे करायचे का? कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी. तर ही वादग्रस्त विधानं manikraokokate यांनी केलेली होती. त्या दरम्यान सुद्धा त्यांच्या विरोधात संताप व्यक्त केला गेला होता. त्यानंतर त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि अखेर त्यांची ही उचलबांगडी करण्यात आलेली आहे. तर दत्ता भरणे यांची कारकीर्द आपण बघतोय. दोन हजार चौदा मध्ये इंदापूरमधून पहिल्यांदा ते आमदार झाले. सलग तीन वेळा इंदापूर विधानसभा मतदारसंघातून ते आमदार राहिलेत. ajitpawar यांचे समर्थक आणि विश्वासू म्हणून त्यांची ओळख. साधं व्यक्तिमत्व, राजकीय घराणेशाहीचा वारसा नाही. वयाच्या बावीसव्या वर्षी राजकीय जीवनाला त्यांनी सुरुवात केली. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी त्यांची वर्णी लागली. दोन हजार बारा मध्ये पुणे जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष झाले. दत्ता भरणेंची आपण ही कारकीर्द बघत होतो आणि याच संदर्भात, याच प्रकरणासंदर्भात आपण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याशी सुद्धा बातचीत केलेली होती, ऐकूयात.
कळत नाहीये की माणिकरावांना एक तर कृषी खात्यात त्यांना तरी समजू शकतो, बरंच काही कळत असेल, क्रीडा खात्यात यांना काय कळतंय? तरी पण द्यायचं म्हणून देऊन टाकायचं खातं आता, आणि आपल्याला सांगायचं की हा झाली ना कारवाई, आता बसा गप्प तुम्ही. तुम्ही ना एक तुमच्या चॅनलला सांगा, पुढारीला सांगा की तुम्ही लोकांमध्ये जाऊन आता महाराष्ट्राच्या राजकारणांवर काय वाटतंय, लोकांची जनभावना काय आहे, सगळे लोक ऍब्सल्यूट वैतागलेत, आता भडकलेत आणि रोज नवीन लो बघून ना खरंच.
तर याच सगळ्या संदर्भात रुपाली ठोंबरे पाटील यांच्याशी सुद्धा आपण बातचीत केलेली होती, तीही बघूयात.
जर हे खा कृषी खातं मा दत्तामामा भरणेंकडे जर सोपवलं असेल तर ज्या आमच्या कोकाट्यांकडनं सातत्याने जे काही वक्तव्य गेलं आणि त्याच्यामुळे शेतकरी बंधू वडीलधारी मंडळी जे नाराज झाले होते किंवा त्यांना ज्या वेदना झाल्या होत्या त्याची दखल घेऊन जी कारवाई करण्याचं अजितदादांनी सांगितलं होतं त्या पद्धतीने ती कारवाई त्यांनी केलेली आहे. आता काही विरोधकांचं म्हणणं होतं मंत्रिपदाचाच राजीनामा घ्यावा, तर मी दुपारीही सांगितलं की विरोधक म्हणतील त्याच पद्धतीची कारवाई करू शकत नाही, कारण का विरोधका ती जे आमदार आहेत ते पाच पाच टर्म त्यांच्या मतदारसंघातनं निवडून आलेले असतात, त्याच्यामुळे त्यांनी ते खाता खाते खा खाते बदल जर केला असेल तर ही चांगली गोष्ट आहे की ज्यांनी मागणी केली होती तिथे शेतकऱ्यांच्या वेदनांची जाणीव घेऊन हे खातं बदललेलं आहे. आणि यापुढे मला वाटतं कृषी खातं असेल किंवा क्रीडा खाते असेल, दोघंही चांगल्या जबाबदारीने आणि जोमाने लोकांना त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं त्याचं कामकाज निश्चित केलं जाईल.
तर आपण महत्त्वाची अपडेट बघतोय. dattatray bharne यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडे असलेलं क्रीडा व युवक कल्याण खातं आता manikraokokate यांच्याकडे असेल, त्यामुळे dattatray bharne हे यांना कृषी खात्याची जबाबदारी मिळाल्याचं बघायला मिळत आहे. तर नवीन कृषी मंत्री म्हणून dattatray bharne यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. खरं तर विधिमंडळामध्ये रमी खेळणं manikraokokate यांना चांगलंच भोवलंय. तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि अखेर manikraokokate यांची उचलबांगडी केली गेली. तर नवे कृषी मंत्री dattatray bharne यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही बघूयात.
आता मला तुमच्या माध्यमातूनच कळत आहे, अजून मला कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती नाही, परंतु शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे आमचे नेते आहेत आणि या बाबतीमध्ये अजून मला कुठलंही अधिकृत कळवलेलं नाही किंवा माहिती नाही, पण अजितदादा पवार साहेब जो निर्णय घेतील त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे जबाबदारी टाकतील, ती जबाबदारी भविष्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे ती जबाबदारी पार पाडेल.
तर भाजपा नेते प्रवीण दरेकर यांच्याशी सुद्धा आपण बातचीत केलेली होती, त्यांचं नेमकं म्हणणं काय होतं तेही ऐकूयात.
विरोधक विरोधी पक्षाची भूमिका राजकारण करायची ती प्रामाणिकपणे पार पाडताना दिसत आहेत. खरं म्हणजे एवढा मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय, कारण कृषीसारखं महत्वाचं खातं त्यांना बदलून त्या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटतं हा जनभावनांचा किंवा शेतकऱ्यांच्या विषयी या ठिकाणी आदर व्यक्त केलेला आणि जे काही रमी खेळणं होतं या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबा हे भूषणावं नाहीये. मग त्याच वेळेला त्यांनी या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली होती आणि दादाही बोलले, शेतकऱ्यांबाबतीत बोललं, पुन्हा एक दोनदा असं झालं, आता रमीचा विषय, आणि त्यांच्या नेतृत्वाने गंभीर दखल घेतली. मला वाटतं पक्ष म्हणून दादांनी भूमिका घेतली, सरकारचे प्रमुख म्हणजे माननीय देवेंद्रजींनी सरकारच्या प्रतिमेची काळजी करत संतुलित अशा प्रकारचा निर्णय घेतलाय. आता त्यांना दुसरं खातं दिलं क्रीडा व युवक कल्याण, ते का दिलं? तर ते दिलं नसतं तर उद्या म्हणाला आमदारकी तरी कशाला ठेवली. मला वाटतं शेवटी सरकारमध्ये प्रशासन चालवत असताना, निर्णय घेत असताना कोकाटेंच्या कामाच्या बाबतीत कोणी बोलू शकत नाही. अत्यंत प्रशासकीय चांगलं काम, अनेक शासन निर्णय त्यांच्या नेतृत्वाखाली झाले. आता चुकीची त्या ठिकाणी योग्य ती समज त्या ठिकाणी दिलेली आहे ना, आणि आता त्यांना क्रीडा व युवक कल्याण खातं आहे, माणूस त्या ठिकाणी दुरुस्त होत असतो, त्याच्यामुळे आता ते त्या खात्यात चांगल्या पद्धतीनं काम करतील अशी आपण अपेक्षा करूया.
तर manikraokokate यांनी वादग्रस्त विधानं केली, त्यानंतर त्यांची ही उचलबांगडी करण्यात आलेली आहे. तर यापुढे वादग्रस्त मंत्र्यांबाबत कठोर निर्णय घेतले जाणार आहेत, पाहूयात. आता एक चूक मंत्र्यांना महागात पडणार आहे. यापुढे मंत्र्यांची कोणतीही चूक खपवून घेतली जाणार नाही. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. महायुतीच्या नेत्यांकडून होणाऱ्या विधानांमुळे सरकारवर जनतेचा रोष बघायला मिळाला आणि त्यामुळे आता हे तीनही नेत्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यापुढे कोणत्याही वादग्रस्त मंत्र्यांबाबत कठोर निर्णय त्यांच्याकडून घेतला जाणार आहे.